राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे इंदापूर विधानसभेचे उमेदवार dattatraybharne यांच्या प्रचारार्थ लाकडी येथे सभा पार पडली. यावेळी हर्षवर्धन पाटलांवर भाष्य करताना हर्षवर्धन पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलले असल्याची टीका करत मागील काही वर्षापूर्वीच्या हर्षवर्धन पाटलांचा व्हिडिओ भर सभेत लावला असता सगळीकडे एकच हशा पिकला. यावेळी ते देखील आपलेच आहेत, फक्त त्यांना कोणीतरी समजून सांगितलं पाहिजे असं म्हणत भरणेंनी पाटलांवर निशाणा साधला. पाहुयात भरणे नेमकं काय म्हणाले.
मी आजही घड्याळावरती लढतोय. शेवटी फुले शाहू, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा आम्ही करणारे कार्यकर्ते आहोत. आता पक्ष कोण सोडतंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह कोण बदलतंय, आपल्यासाठी सोडतंय का स्वतःच्या स्वार्थासाठी सोडतंय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जरा थांबा.
असे जे दत्तबंधू असतात स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, nivdnuk तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करत.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. आणि पण असे जे काही आयराम गयाराम असतात, election आले की आयराम गयारामची खूप चलती असते. आणि बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्यांना.
आता ह्याच्यापेक्षा काय बोलू? तुमच्या गावातल्या मंडळींना सांगा, नीट विचार करा. त्यांना माझी विनंती, ते आपलेच आहेत, त्यांना समजून सांगा, बाबांनो चांगलं नाही आहे. आता.